काय जोशी बुवा, लाडू कसे झाले?
वा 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 वा.
अरे वा, नैवेद्य चालला वाटतं. काय घाल आणखी.
तुम्ही सांगताय म्हणून देते.
<laughs>
हा, घ्या घ्या. हा, काय म्हणतोय तो तुमचा पेस्तनजी?
नाही, पेस्टनजी आता शांत झाला.
झाला का?
जोशीबांच्या पाया पडला.
हा,
जोशीबाईंनी त्याला क्षमा सुद्धा केली.
मोठ्या मनात.
हो हो, पण ती छत्री तेवढी काढून घ्या बुवा.
नाही, ती काढून घेतली. आता तुम्हाला भीती नाही. हो, पण जोशीबा, बऱ्याच दिवसात तुमचं गाणं ऐकायचा योग आला नाही हो. गाणं झालं पाहिजे हो.
अहो पण पूर्वी सारखा आवाज नीट राहिला नाही ना आजकाल.
अहो गाणं राहू द्या, पण सौभद्रातले एखादी तान तरी ऐकवाच बुवा. हो, नारायणरावांच्या नंतर आवाज तुमचाच. हा, ते आपलं पेटंट वद जाऊ कुणाला शरण.
असं म्हणताय? मारूया एखादी दात.
वा वा, आपलं ते हे वद जाऊ कुणाला त्यातलं बरं का. जोशीबा, हे झालं की बाहेर या. हा, मंडळी थांबले, मी सांगतो त्यांना.
पुरे पुरे जोशीबा, वा वा, काय आवाज आहे, काय ताण आहे.
वा वा वा
एवढा सुंदर आवाज लागलाय.
बालगंधर्वानंतर तुमचीच ताण.
वा.
तुम्हाला सांगतो जोशी बा, इतकं सुरेल गाणं मी आजतागायत कधी ऐकलं होतं.
अगदी आग्रा घराणा दिसतंय.
हो हा,
अरे सर, कसला गाणं आणि काय, चला त्याच्या आवाज ऐकू तर माझ्या कानाचा पडदा फाटून जातो.
सगळे लोक गाणं चांगलंय चांगलंय म्हणतात, पण हा विजय काहीच बोलत नाहीये.
हा हा हा,
काय रे विजय, तुला कसं वाटलं गाणं?
सांग ना.
खरं सांगू सरलाबाई, त्यांचा आवाज म्हणजे घोगरा किरटा. खरं म्हणजे यांनी गाऊच नाही, कारण ह्यांना आवाजच नाही. गाय विताना ओरडते ना तसा यांचा आवाज वाटतो. यांच्या गाण्यापेक्षा गिरणीचा भोंगा बरा.
अपमान, भयंकर अपमान. राजे महाराजांनी प्रशंसा केल्या माझी आणि यांना गाय ओरडल्यासारखं वाटतंय. मी जातो, पुन्हा या घरात पाहू टाकणार नाही.
अहो अहो अहो,
चला,
भोमला नको
काही ऐकणार नाही.
तुम्ही तरी थांबा ना.
खरं बोलला
जोशीबुवा,
मी जातो,
काय गोंधळ.
जोशीबुवा माझा ऐका.
मी जातो,
बुवा
जोशी,
मी पुन्हा या घरात पाहू
बुवा
अहो जोशी,
टाकणार नाही.
बुवा बुवा बुवा, नाही
जोशी, बघितलं जोशीबुवा कसे संतापून गेले ते?
नाही, म्हणजे विजयची फजिती करायला गेलो, जोशीबा सापडले.
काय म्हणाला?
नाही नाही, म्हणजे विजयमुळे घडलं सगळे.
एक शब्द बोलू नका.
नाही नाही
मी आता संतापले की काय वाटेल ते करीन.
नाही, मला कल्पना आहे त्याची.
एक आडवा शाणा असशील तर माझं ऐक, आत्ता जा, खोटं बोल आणि सरलाबाईंची समजूत काढ.
काय करू? मुळीच नाही. मी रात्री 8 पर्यंत खरं बोलणार आणि पै जिंकणार.
<laughs> तो तो तू एकदम खलास. सरलाबाई तो चिडली आहे, आता प्रिया बी चिरल, म्हणजे तुझ्या लग्न होणारच नाही.
असं माझं मी बघून घेईन.
ह्याला कसली भीतीच वाटत नाही.
ती आता सरलाबाई आली मग त्याला समजेल.
काय करता काय?
काही नाही, आपण ते घड्याळ मागे करून ठेवलं होतं ना, ते सरळ केलं.
माझं ऐकता का तुम्ही?
हे बघा, तुम्ही मला काही एक सांगू नका, मला काही एक ऐकायचं नाहीये तुमचं.
त्या गाढवाला सांगत होतो की
हा,
सरलाबाई
तू असं काही करू.
मला क्षमा करा. सरलाबाई, कोणाचं मन दुखावं, अपमान करावं असं माझ्या मनात नव्हतं. मला जे खरं वाटलं तेच मी बोललो. हवं असलं तर मी जोशीबुवांची माफी सुद्धा मागतो.
खरं बोलतोयस तू हे?
अगदी खरं, खोटं बोलून चालणार नाही. यापुढे असं कधी होणार नाही.
एवढं जर तू म्हणतोस तर मी तुला क्षमा करते, कारण तू मुळातच चांगला आहेस म्हणून.
Thank you Sarlabai. आता मी तसाच वागीन.
छान छान. बरं का हो, मी तुम्हाला एक चिठ्ठी देते जोशी बुवांना देण्यासाठी.
हा हा हा
चला.
एक मिनिट,
हा,
खोटं न बोलता वाचलो.
हो आत्ता वाचलास, पण आता असा अडकवतो की देखते राही ना. मला शिकवतोय.
काय ग प्रिया, मला कशाला बोलवलंस?
हं? अरे तू मगाशी घड्याळाजवळ काय करत होतास?
काही नाही ग, ते गाढव घड्याळ मागं करत होते, ते बरोबर केलं.
अरे पण तू पप्पांच्या घड्याळावरून का नाही लावत? त्यांचं अगदी बरोबर असतं.
नको, ते सुद्धा आज घड्याळ मागच करत असणार.
म्हणजे मी नाही समजले.
ते रात्री 8 नंतर सांगणार, असंच आपलं ठरलंय. बरं, तुझं काय काम होतं?
अरे तू मला 20,000 देणार की नाही?
नॅचरली.
ते मी तुला परत देईन.
हा,
आणि त्याचे तू मला 40,000 करून दे.
एवढंच ना, त्यात काय, ते होणारच आहेत आपोआप.
अरे हे साला तू इकडे काय करतो?
<laughs> या या पेस्तन काका, विजयशी काही काम होतं?
हो हो, अरे माझा केवढा पैसा इकडे जाम होऊन गेलाय ना, ते मला बघायला पाहिजे ना का बराबर सलामत आहे का नाही, नाही तर पिनीस.
अरे पण हे कसले पैसे म्हणतायत?
अगं ती वेगळीच गंमत आहे. हे आणि त्याचे साथीदार आज पैसे गमावणार.
छे छे, साला काय बोलतो तू?
अरे पण आज तुम्ही असे विचित्रासारखे वागताय काय, बोलताय काय, मला तर काहीच कळत नाही.
आता हे तू पेस्तनजी ना विचार. पेस्तनजी सांगा,
ते असं आहे की
कलम लक्षात ठेवा.
नाही नाही, ते तू पप्पाला विचार, आम्हाला सांगायची परवानगी नाही.
ठीक आहे, मी पप्पांनाच विचारते.
हा जा.
तुम्ही काय करते येते, तुम्ही पण जानी. हा जाती.
हा जा तू. तू काय करतो इकडे?
अरे ते मला पारा करायचा, तू मारू नको, मला पारा करायचा ना.
तू बी चाल चाल आतमध्ये चाल.
अरे पारा कर, मारते काय? अरे पण मारते कशाला?
हॅट हॅट.
अरे पण अरे तू मारते कशाला? अरे पण मारते कशाला तू? अरे सोड ना मला, तू मला मारते कशाला?
अरे साला मला बनवते काय तू बदमाश.
मला मी काय म्हणते पेस्तनजी, मी जातेच कशा.
चाल हॅट खाली चाल.
अरे सोड ना, अरे तू अरे कशाला धरते तू मला? अरे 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 सोड ना.
हॅट.
तुम्ही लोक माझ्या मागे का लागला तेच कळत नाही.
अगदी बरोबर. अहो ती पोरगी सुद्धा आपली पाठ सोडायला तयार नाही.
हो, कोणती पोरगी?
अहो ती, हो ती ती अहो ती काल आलेली फाकडू पोरगी ती आली आहे.
ती आले?
हो.
काय चंचलाबाई आले घेऊन या त्यांना आत.
नाही, त्यांची मुलगी नाचत होती, पप्पा पप्पा म्हणून खोट्यांच्या गळ्यात पडत होती, ती आली आहे.
मुलगी आली आहे, येऊ द्या. सरलाबाईंना कळणार आणि खोटे स्वर्गात जाणार.
मज्जा मज्जा.
<laughs> तू पण जाणार. <laughs>
मामा मामा मामा, तिला कटव, तिला आधी कटव, तिला कटव, तर खेळ खलास.
नको, मामा जायचं नाही, मामा जायचं नाही, मामा जायचं नाही, मामा मामा.
ए त्याला सोड, ए त्याला सोड, ए मामा धा, मामा धा.